न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा कुमार सिंह वाकळे आणि संग्राम भैयांचा शिवसंकल्प बोल्हे गावात उभारलं स्वराज्याचं शिल्प छत्रपतींच्या ढाल तलवारीने सजलेला चौक बोल्हे गावचं नव वैभव बोलेगाव येथे माजी सभापती कुमार सिंह वाकळे यांच्या संकल्पनेतून आणि माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ साकारण्यात आलेल्या शिवअभूषण प्रतिकृती चौक सुशोभीकरण कामाचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडले या विशेष शिल्पामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप तलवार आणि ढाल यांचा एकत्रित समावेश असून या कलाकृतीतून समाजाला ऊर्जा प्रेरणा आणि इतिहासाची आठवण मिळणार असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले ते म्हणाले शिवरायांच्या विचारातून आम्ही प्रेरणा घेतो विकास कामे ही निवडणुकीपुरती नसून पाचही वर्ष जनतेच्या सुखदुःखात आम्ही आहोत काहीजण खोट्या आरोपांनी शहराची बदनामी करत आहेत पण जर भ्रष्टाचार झाला असता तर रस्ते आणि चौक उभे राहिले नसते कुमारसिंह वाकळे म्हणाले शिवाजी महाराजांचा विचार समाजात रुजवण्यासाठी बोल्हेगाव व नागापूर परिसरात रस्त्यांना आणि वसाहतींना त्यांच्या नावाने ओळख मिळवून दिली शिवभूषण चौकातून छत्रपतींचा अभिमान प्रकट झाला आहे महापालिकेवर प्रशासन आल्यावरही आम्हीच काम करत आहोत जनतेच्या अपेक्षांना आम्ही बांधील आहोत कार्यक्रमात विविध सामाजिक धार्मिक व राजकीय मान्यवरांसह वाकळे कुटुंबीय स्थानिक नागरिक हरिभक्त परायण मंडळी नगरसेवक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते चौकातील शिव आभूषण शिल्प हे बोलेगावच्या वैभवात भर घालणारे नागापूर बोलेगावचा उपनगर असलेल्या या उपनगरामध्ये आज बोलेगाव या परिसरामधील आपल्या प्रमुख चौकामध्ये या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अखंड भारताचे आपल्या सर्वांचं एक दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आभूषण आज या चौकामध्ये स्थापन करण्यात आले आणि त्याचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आत्ताच नुकताच संपन्न झाला आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन नियोजन संकल्पना विचार झाला आणि ज्यांच्या विचारातनं ती कलाकृती आज या अहिल्यानगर शहरामध्ये विशेषतः बोलेगावच्या प्रमुख चौकामध्ये जी कलाकृती आज स्थापन झाली याचे आज करते करिता या आपल्या नागापूर गोलेगाव परिसराच्या उपनगराचे लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य कुमार भाऊ वाकडे पाटील तर या संबंध अहिल्यानगर शहरामध्ये वेगवेगळ्या उपनगरांमध्ये विकासाची गंगा केंद्र सरकारच्या माध्यमातून असो किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असो ही ज्या वेळेला आपण आपल्या अहिल्यानगरच्या कानाकोपऱ्यामध्ये आणत होतो तर त्यावेळेला एक चांगल्या पद्धतीनं सगळ्या भागातलं आपले जे काही नगरसेवक मंडळ असतील आपले जे काही मान्यवर विचारवंत मंडळ असतील या सर्वांच्या विचारातलं सर्वांच्या प्रयत्नातलं ही विकासाची गंगा आपण नगरच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचून द्या आणि पोचवत असताना आज देखील तो विकासाचा रथ ही कुठली निवडणूक आली गेली तरी तुम्हाला सांगतो की विकासाची गंगा विकासाचा रथ हा कधी थांबलेला नाही आणि तो काय होणार नाही नाही तुम्ही आवाज आला पाहिजे हा विकासाचा रथ हा भगवान जगन्नाथाचा रथ आहे त्यामुळे कधी थांबणार नाही आणि म्हणून हे आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सदवर हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागा असणं गरजेचं आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक हे स्वराज्य निर्माण केलं हे सातत्याने एक वेगळा संघर्ष या देशामध्ये त्यांना करावा लागला आणि हा करत असताना आज या भूमीमध्ये भारताच्या भूमीमध्ये आज त्यांचं त्यांच्या वंशांचं रक्त सांडलेलं आहे आणि म्हणून हा देश निर्माण झाला हे महाराष्ट्र निर्माण झाला आणि तुमच्या आमच्या सारखी लोक आज त्यांनीच रक्त सांडलं म्हणून आज आपण गुन्हा गोविंदा या ठिकाणी तुम्हाला वाचव्याच आहोत म्हणून आपण सांगू शकतो की आज आम्ही जर राहतोय आमचं गाव आहे आमचं शहर आहे तुमचे तुम्ही सांगू शकता याचं कारण फक्त फक्त तुम्हाला सांगतो ते आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि म्हणून बसवता येत पुतळे बसवायचं म्हटलं तर आपल्याला फार कागदपत्राची पूर्तता आहे तर हे फार तशी दुर्दैवाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वार्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा पुतळा बसवायचा म्हटलं तर आपल्याला फार मोठी नियमावली पार पाड लागते हरकत नाही भविष्यामध्ये असे अनेक प्रश्न जर सोडवले गेले तर या प्रश्नानंतर आपण याच्याही मागे लागू की हे प्रश्न परवानग्याचा प्रश्न आपला हद्द पार झाला पाहिजे त्याच्यामुळे आपण काम करू पण त्याला थोडा अवकाश आहे कारण की काही आपल्याला वळवळ वळवळ थोडा तवज असते कधी कधी तर ती एकदा थांबली ते आपण तेही थांबून टाकू त्या थोडा वेळ आहे पण जरी पोधा बसवताना आला तरी आज कुमार भाऊनी त्यांचा विचाराबाधित राहण्याकरता या लहान मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आबाधित राहण्याकरता त्यांचे आभूषण या ठिकाणी निर्माण केले आणि म्हणून ह्या ही आभूषणा पाहिली इथं आपण कुठंतरी दर्शन घेतलं तर आपल्या सर्वांना कुठतरी विचार मनामध्ये असतो छत्रपती शिवाजी महाराज कोण बरेच लोक आपण पाहतो की त्यांना फार इतिहास पाहिजे नसतो आता त्या दिवशी जे कार्यक्रम झाला इथंही मी सांगितलं की जयंती उत्सव इतिहास प्रत्येक वेगळा मांडतो कुणी काही इतिहास सांगत असतो की शिवाजी महाराजांवर हेच होते तेच होते आमकच होतं आता ठीक आहे बाबा आता काय असतं आता आम्ही बघतो निवडणुका झाल्यावर सांगत असतात आम्ही इकडं मतदान दिलं इकडं मतदान दिलं सगळे सांगत असतं तसं आता बरेच लोक इतिहासामध्ये की तसंच सांगत असतं पण काय असं एकदा ते गाडा चालू झाला की फार काय म्हणला काही नाही म्हणता येत नाही तर आम्ही सांगतो इतिहास कुणी कसाही सांगा पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कुठलंही जर चुकीचं कुणी सांगत असेल तर त्याला नीट करावं देखील आपल्याला लागणार आणि स्वतःच काहीतरी वेगळं आशीर्व निर्माण करत असतं काहीतरी वेगळ्या पद्धतीने सांगायचं असतं आणि या भारतभूमीमध्ये आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे इतिहास कुणी जरी काही सांगितला तरी महत्वाचं एकच आहे की दोन पात्र कधी परतू शकत नाही एका बाजूने छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या बाजूने कोण होतं शिवाजी महाराजांचे विरोध होत तर हे मात्र तुम्हाला फक्त कधी विसरून चालायचं नाही इतिहास कुणी कसा सांगला कुणी कुठून आलं पण फक्त फक्त शिवाजी महाराजांवर ती आक्रमण करण्याकरता आली होती आणि त्यामुळे ती दुसरी बाजू कधी आपण विसरून चालायचे आणि ती बाजू लक्षामध्ये घेऊन आपण कुठेतरी आपल्या प्रत्येक व्यक्तीनं या आपल्या महाराष्ट्रामध्ये असल देशामध्ये असेल या अखंडतेला कुठंही तणा जाता काम याची देखील आपण प्रत्येकाने खबरदारी घेतली पाहिजे विकास काम जसं मी सुरुवातीला सांगितलं की ते कालही चालू होतं आजही चालू आहे आणि उद्या देखील चालू जाणार आहे पण या महाराष्ट्राची अस्मिता या भारताच्या तिरंग्याचा सन्मान या भारतामध्ये जो व्यक्ती राहत असेल त्याच्याकडनं झालाच पाहिजे जर ज्याच्याकडून सन्मान होत असेल तर तुम्हाला सांगतो त्या व्यक्तीला या भारतभूमीमध्ये राहण्याचा अधिकार नाही त्यामुळे आपण सर्वांनी ही बाब आपण राहत असताना आजूबाजूला देखील सांगितली गेली पाहिजे पद्धतीनं <सवारी> चांगल्या विचारधारेनं उभा राहून या ठिकाणी आपल्या करता जरी पुन्हा निर्माण करता आला नाही तरी कुठेतरी त्यांची आभूषण हे आपल्याला सातत्यानं त्यांच्या बलिदानाच हे आपल्याला कुठेतरी सातत्यानं एक स्मरण करून देतील आणि आपल्या मनामध्ये एक चांगली ऊर्जा त्या प्रत्येक शक्तीच्या विरोधामध्ये जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये चालत आलेल्या शक्ती आहेत त्या शक्ती ज्या येत आहेत त्या आजही येत आहेत तर त्या शक्तींच्या विरोधामध्ये आपल्याला कुठेतरी सामना करण्याकरता एक चांगली ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करून देतील आणि एक चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांचा आशीर्वाद तुमच्या प्रत्येक मायमाऊलीचा आशीर्वाद प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा आशीर्वाद भाऊ तुमच्या पाठीमागे राहणार आहे त्याबरोबर विकास कामाला देखील पुढे खंड न पडता आज या नागपूर बोलेगावच्या उपनगरामध्ये एवढे कामं झाले त्यावरती संपूर्ण शहरामध्ये देखील आज एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आज आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशीच विकासाची गंगा की आज आपल्याला सगळ्या प्रभागाच्या माध्यमातून चालू राहणार आहे त्यामुळं आज एक चांगला कार्यक्रम उत्तम असा कार्यक्रम आज कुमार भाऊनी चांगल्या विचाराच्या माध्यमातून आज निर्माण केलाय त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो मनापासून कुमार भाऊंचं जे आपल्या कार्याचं नाव आहे ते कार्यालयांचं कार्यालयाचं नाव आहे रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानी म्हणून उलटी जायची आणि त्या रायगडाचं नाव त्यांनी आज या आपल्या कार्याला दिलेलं आहे आणि रायगडापासून हकेश अंतरावरती आज हे आभूषण या ठिकाणी आज आपल्याला त्यांनी आपल्या परिसरामध्ये आज कुठ आपल्या सर्वांना ऊर्जा निर्माण करण्याकरता जो केलाय त्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्या या विचाराचं त्या ठिकाणी मी त्यांचं मनापासून त्यांनी ज्या मनामध्ये विचार आले त्या विचाराचा देखील तुम्हाला सांगतो मी त्यांना सलाम करतो शिवाजी महाराजांचा आभूषणाचाही कार्यक्रम झालाय आणि ऑफिसला सुद्धा आपल्या जे रायगड म्हणून आपल्याला जे नाव द्यायचं होतं तर साहेबांशी ज्यावेळेस मी चर्चा केली तर त्यांनी मला त्या रायगडाचं थोडं महत्व समजून सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्या ऑफिसला आपण या ठिकाणी रायगड म्हणून हेच नाव द्यायचं तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या महाराजांमुळं म्हणजे आज जसं सांगतो आपण की आपण श्वास जरी घेतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे घेतो किंवा साहेबांनी सांगितलं हे जे आपलं गाव आहे आपलं नाव आहे हे सगळं अखंड हिंदुस्थानचे ते आराध्य दैवती म्हणजे आपलं माणसंच नाही तर त्यांचा जर इतिहास आपण वाचला तर संपूर्ण भारतामध्ये त्यांचं काम आहे वेगवेगळ्या माध्यमातून काम आहे म्हणजे मी आवर्जून सांगतो शेतकऱ्यांना कर्ज करा म्हणून आज आपल्याला आंदोलनं करावं लागते पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या जुन्या काळामध्ये शेतकऱ्याला पेरण्यासाठी धान्य विकत घेण्यासाठी असल किंवा बैल जोडीसाठी असेल किंवा जी मशेती मशागत करण्यासाठी अवजार दिला आपला ती घेण्यासाठी असल त्या काळामध्ये बिनव्याजी कर्ज ते शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे द्यायचे म्हणजे जेणेकरून शेतकरी टिकला पाहिजे आपलं गोरगरीब समाज टिकला पाहिजे आणि दिलेल्या कर्जावर प्रत्येक राजा प्रजेला कर्ज सुद्धा द्यायचे पण जर व्याज द्यायचे पण एक जिवंत उदाहरण आपल्या इथं छत्रपती शिवाजी महाराज असेल तर ज्यांनी शेतकऱ्यांना मोफत कर्ज दिलं आणि कसलतीची जमीन हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे कारण भारतामध्ये आपण जर प्रत्येक राज्यामध्ये पाहतो की एखाद्या एक गावात एकच श्रीमंत मनुष्य असतो आणि बाकी सगळं गाव गरीब असतो पण आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत सगळे सारखे लोक आहेत याचं कारण आहे फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनी जमिनी जो कसन ज्याच्यात शेती करायची कुवते तितके ठरवून दिली आणि तेवढी शेती त्याला ठेवता येईल असं एक नियोजन राज्याचं त्यांनी आखलं होतं म्हणजे वेगवेगळे त्यांचे राज्याचे जर आपण हे धरले बऱ्याच ठिकाणी त्यांनी नदी उकारण्याचं असत किंवा काही धरण सुद्धा छोटाले धरण म्हणण्यापेक्षा बंधारेच्या काळातले छोटाले आज सुद्धा पालपूर भागामध्ये सातारा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आज सुद्धा त्यांनी जे बांधलेले किल्ले आहेत समुद्रात असतील डोंगरावर असतील आज सुद्धा ते तितक्याच ताकदीने उभे दिसतात आज इतके वर्ष आपल्या राजाला जाऊन झाले तरी सुद्धा नाव ऐकलं तरी आपल्या अंगावर काटा उठतो समोरून किती माणसं असतील पण निस्ती त्यांच्या नावाची घोषणा दिली तरी अंगामध्ये एक बळ तर ज्यावेळेस ते खरोखर असतील तर त्याच्या सोबत राहणारे सुद्धा लोक किती नशीबानं असतील असं वाटतं बोलवत नाही पण आज काकांच्या मारणार तर आपल्याला करायचं म्हणून मी त्यांना बोलवलं कारण एक प्रेम त्या कुटुंबाचं आपल्या गावाच गावाच पण आहे आमच्या व्यक्तिगत कुटुंबाचं आहे त्यांच्यासाठी आम्ही जीव देऊ बी शकतो आणि येऊ भी शकतो म्हणजे इतकं त्यांचं आमचं एक कौटुंबिक हे आहे आम्हाला ते काही वेगळे असं कधी वाटले नाही आणि आयुष्यभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण या आभूषणाची शपथ घेऊन सांगतो राजकारणात आसन किंवा नसन पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संग्राम भायसाठी आपण सगळ्यांनी आणि आम्ही सुद्धा काम करणारे या ठिकाणी शपथ घेतो आणि पुन्हा एकदा साहेब आपल्या या कार्यक्रमाला आले त्यांनी आपली या शोभा वाढवली मी आपल्या समस्त नागरिकांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा